तब्बल वीस वर्षानंतर वाजली शाळेची घंटी, माजी विद्यार्थी यांचा स्नेह मेळावा, गुरुगौरव सोहळा संपन्न. सेनगाव येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेमध्ये माजी विद्यार्थी स्नेह मेळावा व गुरुगौरव सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला दोन हजार पाच ते दोन हजार सहाच्या विद्यार्थ्यांनी एक दिवस शाळा शिकूया पुन्हा लहान होऊया पद्धतीने दिनांक चोवीस एप्रिल वार गुरुवार रोजीच्या नियोजित वेळेत शाळा भरवली व माजी विद्यार्थ्यांनी स्नेह मेळाव्याचं आयोजन केले असून वीस वर्षानंतर विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणी काढत जिल्हा परिषद माध्यमिक शाळेमध्ये राष्ट्रगीत घेऊन शिक्षण घेतले. या कार्यक्रमासाठी माजी शिक्षक उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांकडून जुन्या आठवणी नव्याने आणण्याकरिता स्नेह मेळाव्याचं आयोजन केले होते. या मेळाव्यासाठी दोन हजार पाच ते दोन हजार सहाच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये दिनांक चोवीस एप्रिल रोजी दहा वाजता या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी उपस्थित शिक्षक Sanghai sir, Giri sir, Bhandurge sir, Ranmal sir, Godbole sir, Maitre sir, Todkar sir, Kotkar sir, Rathi madam यांनी विद्यार्थ्यांना शिकवून जुन्या आठवणी उजळून देऊन पुढील वाटचालींसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या आहेत. प्रतिनिधी Pradeep Wagh, Hingoli, Dhumakul Maharashtra news network.
एकदा सांगत गेलो, माझी आई तशी काळी सावळी, माझी आई तशी काळी सावळी, पण आवाज गोड कोकिळेसारखा. काय काय आलं त्याच्यामध्ये मग कोटकर सर? माझी आई काळी सावळी, कोकिळेसारखा गोड.
हो.
मला वाटतं लिहिताना अलंकारिक भाषाही आली, भाषेचा दर्जाही वाढला.
चालतंय चालतंय सर.
आणि मग मी त्यांना सांगायला लागलो की गावातला कार्यक्रम कुठलाही असू दे, कोणा
अपूर्णांक, लसावी आणि मसावी या घटकावर सगळ्यांची पंधरा गुणांची घटक चाचणी होणार आहे. आणि लगेच लगेच थोड्या वेळानंतर मार्क्स कळाल्यावर काय होईल बघा, पंधरा पैकी शून्य गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांचे लगेच लग्न करून दिले जाणार आहे. शून्य गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्यापेक्षा पाच वर्ष वयाने मोठी असलेली मुलगी लग्न करून देण्यात येईल. दुसरी काळजीपूर्वक ऐका, चुकलं तर शिक्षा करण्यात येणार आहे. एक ते पाच गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ऐका, एक ते पाच गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अंदमान निकोबार बेटावर मच्छीमाराची नोकरी देण्यात येईल.
हा, तिसरं, सहा ते दहा गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मुंगीच्या पाठीवर बसून जगाच्या सफरीसाठी पाठवण्यात येईल. पुढची तेरा गुण घेणाऱ्यांना म्हणजे अकरा ते तेरा गुण घेणाऱ्यांना पृथ्वीच्या सर्व जगाचे पंतप्रधान म्हणजे पृथ्वीवरील सर्व देशांचे पंतप्रधान करण्यात येईल. आणि पंधरा पैकी पंधरा गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दहा वर्षांचा मुलगा बनवण्यात येईल. म्हणजे तुमच्या सगळ्यांना लहान मुलं बनवून लहानपणाचा आनंद आयुष्यभर घेता येईल. पुढे का ज्या मुलांना दहा वर्षाचा बनवण्यात येईल त्यांना अमृत पाजण्यात येणार असून त्यांचं आयुष्य एक हजार वर्षाचं करून देण्यात येणार आहे. आता तुमचे पेपर तुमचे पेपर कोण तपासणार आहे? परीक्षा झाल्याच्या नंतर मनातल्या मनात आपणच सर्वांनी पेपर तपासायचे आणि तुमचे गुण तुम्ही सर्वांनी जाहीर करायचे आहेत. सूचना संपली. ही सूचना आहे मुख्याध्यापक माननीय चंद्रकांत विटकर यांची. आता इथलं काम झालं असेल तर सर्व वर्गांनी फोटो घ्या, फोटो घ्या.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.